प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
ओझर ते जुना जानोरी रस्त्याची अवस्था पाहिल्यानंतर हा रस्ता की मृत्यूचा सापळा असा प्रश्न नक्कीच पडतो. सध्या पावसाळ्याचे दिवस असल्याने या रस्त्याला एक प्रकारे तलावाचं स्वरूप प्राप्त झालंय. ठिकठिकाणी पडलेले खड्डे, साचलेले पाण्याचे डबके यामुळे रस्त्यावरून प्रवास करणे देखील धोक्याचे बनले आहे. त्रस्त जनता, मस्त पुढारी आणि सुस्त अधिकाऱ्यांच्या कचाट्यात सापडल्याने नागरिकांनी रस्त्यावर येत आपल्या संतापाला वाट मोकळी करून दिली आहे. ओझर विमानतळ आणि मुंबई आग्रा महामार्गावर वाहतुकीची कोंडी निर्माण झाल्यास पर्यायी मार्ग म्हणून या रस्त्याचा मोठ्या प्रमाणावर वापर होतो. परंतु सध्या या रस्त्याची दयनीय अवस्था झाल्याने वाहनांचे नुकसान होते, तर खड्ड्याचा अंदाज न आल्याने अनेक लहान मोठे अपघात होतात. निकृष्ट दर्जाच्या कामामुळे रस्त्यावरील मोरीचे पाईप देखील फुटले आहेत. भविष्यात मोठा अपघात होऊन जीवित आणि वित्तहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. एखाद्याचा बळी गेल्यानंतर रस्त्याचे काम होणार का, असा प्रश्न स्थानिक ग्रामस्थांनी उपस्थित करून प्रशासन व लोकप्रतिनिधी यांच्या विरोधात संताप व्यक्त केलाय. या रस्त्याचे काम त्वरित करावे अशी मागणी पंचक्रोशीतून होत आहे. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी सुदाम हळदे, ओझर.
या रस्त्यावरून आमची रोजची येणं जाणं आहे आणि इथं काल एका बाईचा जोरात ऍक्सिडेंट झालेला आहे.
हं.
ती बाई आता घरी आहे आणि याच रस्त्याने आमचे सगळे म्हणजे धंद्या पाण्याच्या गाड्या जातात. हायवेवरून इथं आता गर्दी व्हायला लागली आहे आणि त्यात हा मोठा खड्डा झाला आहे इथे, त्यामुळे हा रस्ता जीवघेणा झालेला आहे. हा रस्ता लवकरात लवकर आम्हाला करून देण्या इथं इथं आंदोलन करण्यात येईल.
प्रशासन कर घेतं सगळं. हा रस्ता आहे ना, हा बजरंगनगर येथील रस्ता आहे.
हम्म.
हा रस्ता दरवेळेला असाच प्रकार होतो आणि आता तुम्हाला माहिती आहे पावसाची हायवेला खूप ट्रॅफिक जाम असते, त्यामुळे ट्रॅफिक जाम झाल्यानंतर हाच रस्ता सर्व लोक वापरत असतात.
पूर्ण ट्रॅफिक इकडनं रोड चालू असतो.
एक महिला आहे, आता काल रात्री पडली, तिच्या घरात कोणीच करायला नाहीये, तर आता तिने कसं करायचं, त्याचं कोण करतं?
तिचा पाय मोडला ना त्या बाईचा.
आणि प्रशासन आहे ना याचा सगळा कर वसुली करतं सगळ्या लोकांकडून, नागरिकांकडून.
हायवे नंबर तीन जाम झाल्यानंतर पूर्ण रोड हा वापरला जातो. या रस्त्याने ये जा असते गाड्यांची.
आम्हाला किती प्रॉब्लेम आहे, किती खड्डे खुटे, आम्ही काय करायला पाहिजे? हा, आमच्या ड्युटी आहे, ड्युटी सोडून आम्ही कसे काय राहणार? हा, आम्ही नाही केलं तर खाणार काय आम्ही? आणि या असे रस्ते, हा, काय करायला पाहिजे? केव्हा हा त्रास काढायचा आम्ही? आज पावसाळा, उन्हाळा, हिवाळा हाच त्रास आहे आम्हाला. काही बघा आमच्याकडं.
अहो, या मॅडम परवा दिवशी पडल्या होत्या बघा, विचारा, मॅडम पडल्या होत्या ना तुम्ही?
हा, मी पडले होते माहिती का, तरी आम्ही आता हाय या शेजारी पाजारी म्हणून उचलून घेतला आम्हाला. कवर आम्ही हा त्रास सहन करायचा? हा,
तुम्ही राहायला कुठे आहे?
इथेच आहे बजरंग नगरला.
आणि कुठं जाता?
मी गरवारेला जाते ड्युटीला.
बरं.
हा रोजचा माझा प्रवास आहे.
ह्या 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 रस्त्याने तुम्ही रोज जाता का?
हो सर, या रस्त्याने मी रोज जाते. हा इथे एवढा मोठा खड्डा आहे, पावसा पाण्याचे दिवस आहेत, माणसांनी कसं ये जा करायची? लक्ष घातलं पाहिजे या रस्त्याने. हा जवळचा रस्ता पडतो हा, मी म्हणून या रोडनी येते, पण हे रोजचंच झालेलं आहे आता. काहीतरी करा त्याच्या बाबतीत. धन्यवाद.
तुम्ही रोज जाता का या रस्त्याने?
हाँ, रोज जाते हैं.
तुम्ही कुठं राहता?
इधर बिल्डिंग बन रहा है उधर.
बिल्डिंग बन रहा है. ठीक आहे, ठीक आहे.
माझा रोजचा रस्ता आहे, अतिशय घाणेरडा आहे. जायला यायला अजिबात रस्ता नाही.
तुमचं काय म्हणणं आहे?
काय रोजचीच न- म्हणजे आज महिना दोन महिन्यापासून खड्डा पडलेला आहे हा. कोणाचं लक्षच नाही इकडे.
बरं.
दोन तीन वेळा पडलो.
त्यांना येऊ द्या आधी, मग तुम्ही जा, नाही तुम्ही पडाल.